आपण त्या धम्माचे अनुयायी आहोत. बौद्ध म्हणजे समजलं नसेल, मराठीत सांगण्याचा प्रयत्न करतो. मी बुद्धीला शरण जातो. धम्म म्हणजे नीती, जे मानवी जीवनाला घडवतात, ते नियम मानवी जीवन बदलतात, ते नियम, तो धम्म, त्या धम्माला शरण जातो. आणि संघ जो बुद्धाचा जो धम्म आहे, जो सत्य आहे, सत्प्रकार आपल्यापर्यंत पोहोचवतो, जो सत्य कथित करतो, त्या संघाला मी शरण जातो. आणि बुद्ध धम्म संघाला शरण गेलेलो आहे, वंदन केलेलं आहे. आज पारगाव इथे बुद्धविहार आणि बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. आनंदाची बाब आहे. इथल्या मंडळांनी विहाराचा उपयोग कसा घेता येईल, विहार बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे एक धम्माचे केंद्र आहे आणि तिथून आपल्याला काय शिकता येईल, काय शिकवता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या अपत्यांना घडवलं पाहिजे. आज आपण बुद्धरूप मांडलंय, आपण बुद्धरूपाची पूजा केलेली नाही आहे. बुद्ध पूजा स्वीकारत नाही, बुद्ध देव नाही, बुद्ध मला देव म्हणू नका. बाबासाहेब म्हणतात मला देव म्हणू नका. आपण बाबासाहेबाची किंवा बुद्धाची पूजा करत नाही, आपण त्यांच्या गुणाची पूजा करत असतो. आपण गुणवाचक आहोत, मूर्तिवाचक नाही. मूर्ती ही त्यांचा आदर, ते आपल्यासमोर असे आहेत, त्यांचं गुण आपल्याला घेता येईल यासाठी आपण मूर्ती समोर ठेवत असतो. मी शॉर्ट बट स्वीटमध्ये बोलण्याचा प्रयत्न करत आहे, थोडक्यात धम्मदेशना मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बरेचसे प्रश्न मी तुम्हाला इथे प्रश्न करेन, तरी मी तुम्हाला हारजीत किंवा तुम्हाला कमी लेखण्यासाठी करणार नाही. आपल्या ज्या उणीवा आहेत, ज्या गरजा आहेत, आपल्याला आवश्यक आहेत, त्या भरून काढण्यासाठी मी आपल्याला काही माहिती देण्याचा प्रयत्न करेन. फार साध्या आणि सोप्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. जगाच्या पाठीवर अशी एखादी व्यक्ती आहे का की मला दुसऱ्यांनी वाईट म्हटलं पाहिजे म्हणणारी आहे का? तुम्हाला दुसऱ्यांनी वाईट म्हणावं असं तुम्हाला वाटते का? अपेक्षा आहे का दुसऱ्यांनी तुम्हाला चांगलं म्हणावं? फार चांगली अपेक्षा आहे. बरं, तुम्हाला चांगलं म्हणण्यासाठी दुसऱ्यांनी तुम्हाला काय करावं लागेल? स्वतःला चांगलं वागावं लागेल. I means मी माझ्यावर डिपेंड आहे. मला दुसऱ्यांनी चांगलं म्हटलं पाहिजे, मी काय केलं पाहिजे? मग दुसरं कशाला डिपेंड आहात की मला यांनी चांगलं म्हटलं पाहिजे? मी माझं जीवन चांगलं आपल्याला त्याचं परतफेड मिळतं कुठं? आपल्याला त्याचं परतफेड मिळतं कुठं? डोळे बंद झाल्यानंतर तुम्हाला काही पाहायला मिळणार नाहीये. स्वर्ग काय आहे, नरक काय आहे समजणार नाहीये. स्वर्ग नरक समजायचं असेल तर या जन्म आणि मृत्यू, जेव्हा जन्म झाला तेव्हाच मृत्यू हा शब्द लागलेला आहे आणि या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात जगण्याला आपण जीवन म्हणतो. काय म्हणतो?
जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये जे जगतो याला आपण म्हणतो. आणि मानवाचं आयुष्य 100 वर्षाचं आहे.
ANGEL MUSIC चालव.
किती वर्षाचं?
संतोष बासाडे.
आता कोणी 60, 65 जे जगेल ते पण त्याचं आयुष्य.
ANGEL MUSIC संतोष बासाडे का?
आणि या जगण्याला आपण जीवन म्हणतो. आणि या कालावधीमध्ये आपण जगत असताना कसं जगलं पाहिजे? तुम्ही म्हटलं की मला दुसऱ्याने वाईट म्हटलं नाही पाहिजे, वाईट म्हणून घ्यायचं आहे जीवन, वाईट म्हणून घ्यायचं आहे जीवन. मृत्यूच्या फेऱ्यामध्ये दोन आहेत, चांगलं आणि वाईट. तुम्हाला तुमचं जीवन चांगलं बनायचं आहे तर दुसऱ्याचा आदर सत्कार, तर दुसऱ्याचा आदर सत्कार, सन्मान, करुणा, प्रेम, मैत्री करायचं शिका.
ANGEL MUSIC वाले.
सन्मान, करुणा, प्रेम, मैत्री करायचं शिका.
ANGEL MUSIC वाले संतोष बासाडे.
तुम्हाला तेच परत मिळेल. जे आपण जमिनीत पेरतो ते परत मिळते, आणि केलं तर तुम्हालाही तेच परत मिळेल. आणि तुम्ही दुसऱ्या व्हावं लागेल तेव्हा दुसऱ्या वर्गात जाईल, व्हावं लागेल तेव्हा दुसऱ्या वर्गात जाईल. म्हणजे त्याची काय झाली परीक्षा, ज्याला कसोटी म्हणतो आपण.
चालू चालू चालू.
मग दुसरीतून तिसरी, तिसरीतून चौथी, त्याला परीक्षा देऊन, कठीण परीक्षेतून पास व्हावं लागेल तेव्हा त्याची प्रगती आहे. तसंच आपलं जीवन सुद्धा जगत असताना आपली परीक्षा आहेत, कसोट्या आहेत. आपण म्हणतो कधी कधी मी सर्वांचं दान करतो, पुण्य करतो, चांगलं करतो, तरी मलाही अडथळे का निर्माण होतात म्हणतो की नाही आपण?
नेटचे प्रॉब्लेम आहे.
मी सर्व चांगलं वागतो, कोणाचं वाईट करत नाही, तरी माझ्यावर अडथळे का, मलाच हानी का, माझंच नुकसान का? तर हे त्यालाच समजते, ही त्याची परीक्षा आहे. एक परीक्षा गेली की दुसरी परीक्षा द्यावं लागतं आणि ती पास व्हावं लागतं, आणि त्या परीक्षेमधूनच तो घडतो. आणि